ही जबाबदारी आली आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींकडे. सज्जनो, आज गेली 36 वर्ष अहोरात्र 18-18 तास वयाची 70 उलटलेले आपले गुरुमाऊली दुःखितांचे विनामूल्य अश्रू पुसण्याकरता आजही काम करताय, लक्षात घ्या. आणि जेव्हा आपण स्वतःला तरुण म्हणतो, आपण सुद्धा एवढं काम करू शकत नाही. ते या वयात 36 वर्षापासून आपले गुरु अडाणी लोकांना सज्ञानी करण्याकरता, दुःखित तारण्याकरता, संकटमुक्त, रोगमुक्त आणि पुढच्या पिढ्यांना ज्ञानयुक्त करण्याकरता हे काम करताय. सज्जनो, या कामाचा झपाटा वेग एवढा वाढला की तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की आज आपलं हे स्वामींचं कार्य नुसतं महाराष्ट्र 36 जिल्ह्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. <clears throat> आज हे कार्य देशातून विदेशापर्यंत पोचताना 8,000पेक्षा अधिक स्वामींचे केंद्र आणि 15 कोटीपेक्षा अधिक स्वामी सेवेकरी या मार्गाला जोडले गेलेले. एवढा मोठा हा विशाल वटवृक्ष, पण कसं, कशा करता? अशा करता की कुठल्याच घरामध्ये कुठलाही व्यक्ती व्यसन करणारा नसावा. प्रत्येक कुटुंब हे शाकाहारी, निर्व्यसनी आणि सदाचारी व्हावं. प्रत्येक कुटुंब हे रोगमुक्त राहावं. नव्या पिढीला संस्कार चांगले मिळावे आणि आमच्या माता भगिनींना धर्म क्रांती करण्याकरता विशेष अधिकार, स्वातंत्र्य मिळावं, याकरता.